25 तारखेपासून नवीन मतदार यादीत नाव नोंदविणे, नवीन वोटर ID काढणे आणि रेसिडेन्शियल ॲड्रेस दुरुस्ती करणे ही सर्व सेवा सुरू करण्यात आलेली आहे. पहा, हे जानेवारी, फेब्रुवारी, मार्च हे 3-3 महिन्याचे याचे स्लॉट आहेत. त्या 3-3 महिन्यामध्ये तुम्ही नवीन वोटर ID card काढणे किंवा दुरुस्ती करणे करू शकता. तर 25 तारखेपासून हे सेवा परत सुरू करण्यात आलेली आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण नवीन voting card म्हणजेच मतदार यादीत नाव कसे लावायचे ते पाहणार आहोत. चॅनलवर जर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. असेच नवनवीन व्हिडिओज आपल्या चॅनलवर येत राहतात. इथं यायचं आहे बघा, इथं तुमच्या मोबाईलमध्ये किंवा कम्प्युटरमध्ये आल्यानंतर बघा इथे याची Link डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला दिलेली आहे. इथे आल्यानंतर पहा, यांचं हे होम पेज आहे. इथे आल्यानंतर बघा, इथे तुम्हाला भरपूर सारे ऑप्शन दिसते. तर पहा, पहिलं ऑप्शन आहे, तुम्ही जर ॲड्रेस वगैरे चेंज करायसाठी आला असताना, ॲड्रेस वगैरे किंवा काय मॉडिफिकेशन करायसाठी आला असताना नावामध्ये, तर बघा इथे 4 नंबरचा ऑप्शन आहे, त्यावर तुम्ही जाऊन ते मॉडिफिकेशन करू शकता तुमच्या नावाचं, ॲड्रेसचं काय असेल ते. तर आपण वोटर ID कार्डसाठी रजिस्ट्रेशन करणार आहोत. तेव्हा पहिलाच option new registration for general electorals, यावर येऊन बघा इथे फिल फॉर्मचा ऑप्शन दिसेल तुम्हाला, यावर यायचं आहे, यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. पहा, हे केल्यानंतर बघा इथे तुम्हाला, तुम्ही जर नवीन आला असता तर इथे बघा तुम्हाला रजिस्टर सिंगअप करून रजिस्ट्रेशन करून घ्यायचं आहे. इथे बघा तुम्हाला मोबाईल नंबर, तुमचा ईमेल ID वगैरे टाकायचा आहे. त्यानंतर इथे तुम्ही रजिस्ट्रेशन करून घ्या. आपण ऑलरेडी रजिस्ट्रेशन केलं आहे, तर इथे आपण मोबाईल नंबर आणि ते टाकून घ्यायचं आहे. मित्रांनो, इथे लॉग इन केल्यानंतर बघा तुमच्या मोबाईलवर एक OTP येऊन जाईल, तर इथे OTP टाकायचा आहे. पहा, इथे आपण लॉग इन केलेलं आहे. त्यानंतर बघा परत इथे फिल फॉर्मवर ऑप्शनवर असं पेज येऊन जाईल. बघा इथे तुम्हाला ABCDEFG अशा भरपूर स्टेप दिलेल्या आहेत. पहा, हे आपल्याला सर्व कंप्लीट करायचे आहेत. त्यापूर्वी बघा इथे तुम्हाला इथे तुमचं स्टेट निवडून घ्यायचं आहे, महाराष्ट्र, तुमचं जो डिस्ट्रिक्ट आहे, जो जिल्हा आहे तो इथे निवडून घ्यायचा आहे. त्यानंतर पहा इथे तुमचं असेंब्ली म्हणजेच तुमचा जो मतदारसंघ आहे तो इथे निवडून घ्यायचा आहे. बघा, तुम्हाला माहीत नसेल, तुमच्या घरात जे मोठे आहेत त्यांना विचारा, ते सांगतील तुम्हाला बरोबर. त्यानंतर पहा इथे नेक्स्ट करायचं आहे. नेक्स्ट केल्यानंतर पहा इथे तुम्हाला तुमचं नाव फर्स्ट बॉक्समध्ये तुमचं नाव व वडिलांचं नाव टाकायचं आहे. त्यानंतर सेकंड बॉक्समध्ये तुमचं आडनाव टाकून द्यायचं आहे. आणि तसंच बघा इथे खाली मराठीमध्ये नाव येऊन जातं. जर बरोबर असेल तर सोडून द्या तसंच, आणि जर चुकीचं असेल तर त्याला मराठी नावाला एडिट करू शकता. ओके, सो खाली बघा इथे तुम्हाला प्रोफाईल फोटो अपलोड करायचा आहे. तुमचा जो ओळखपत्रावर फोटो येणार आहे तो इथे अपलोड करायचा आहे, ज्याची साईज बघा 4.5 ते 3.5 सेंटीमीटर अशी असणार आहे. हाईट व विड्थ म्हणजे लांबी रुंदी ही 4.5 3.5 अशी असणार आहे. त्यानंतर पहा, आपण याची Link डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे वेबसाईटची. येथे येऊन तुम्हाला इथे बघा तुम्हाला इथे साईज टाकायची आहे. साईज टाकल्यानंतर बघा इथे अपलोड करायचा आहे फोटो. तुम्हाला फोटो अपलोड झालेला आहे. त्यानंतर पहा इथे नेक्स्ट डाउनलोड करायचा आहे तुम्हाला. हा फोटो डाउनलोड झाल्यानंतर इथे तुम्हाला फोटो अपलोड करून घ्यायचा आहे.
पहा इथे आता तुम्हाला या बॉक्समध्ये हा फोटो बसवायचा आहे. सो तुम्ही तुमच्याप्रमाणे इथे तुम्ही हा बॉक्समध्ये बरोबररित्या फोटो बसवून घ्यायचा आहे. त्यानंतर इथे सेव्ह करायचा आहे बघा. ओके, सेव्ह सक्सेसफुली झालेला आहे. नेक्स्ट केल्यानंतर आपल्याला इथे बघा फादर पूर्ण ऑप्शन दिलेले आहे, फादर मदर, तुम्ही आईचं वडिलांचं किंवा जर वैवाहिक स्त्री असताना तर तुमच्या हजबंडचं नाव लावू शकता. त्यानंतर पहा इथे नेक्स्ट करायचं आहे. नेक्स्ट केल्यानंतर पहा इथे तुम्हाला ऑप्शन दिसून जाईल मोबाईल नंबरचा. तुम्हाला जर मोबाईल नंबर लिंक करायचा आहे, स्वतःचा असेल तर स्वतःचा, अदरवाईज दुसऱ्या रिलेटिव्हचा कोणाचा असेल, हजबंडचा वगैरे किंवा मुलाचा, तर तुम्ही इथे त्यांचा देऊ शकता. ओके, नंबर टाकून झाल्यानंतर तुम्हाला इथे जर मेल ID टाकायची असेल तर टाकू शकता, अदरवाईज इथे सोडून दिली तरी चालेल. त्यानंतर पहा इथे तुम्हाला परत नेक्स्ट करायचं आहे. नेक्स्ट केल्यानंतर पहा इथे तुम्हाला आधार कार्ड विचारलं जातं आहे. जर तुमच्याकडे जवळ आत्ता अवेलेबल असेल आधार कार्ड तर आधार कार्डचे डिटेल्स टाका, अदरवाईज नसतील तर सोडून द्या. करा. नेक्स्ट केल्यानंतर पाहिजे तुम्हाला मेल फिमेल असं ऑप्शन दिसून जाईल जेंडरचा, तर तुम्ही मेल फिमेल जे असेल ते निवडून घ्या. त्यानंतर पहा इथे नेक्स्ट करा. नेक्स्ट केल्यानंतर पहा तुम्हाला तुमची जन्मतारीख टाकायची आहे पहा. त्यानंतर पहा इथे जन्मतारीख टाकून झाल्याच्यानंतर बघा इथे आपल्याला डॉक्युमेंट द्यायचे आहेत, आपल्या जन्मतारीख बरोबर आहे का नाही ती चेक करायसाठी. तर बघा इथे तुम्हाला इथे भरपूर ऑप्शन दिसतील. तुमचं बर्थ सर्टिफिकेट असेल तर बर्थ सर्टिफिकेट लावा, आधार कार्ड असेल तर आधार कार्ड लावा, पॅन कार्ड, ड्रायव्हिंग लायसन, तुमचे 10वी 12वीची मार्कशीट, जर पासपोर्ट असेल तर पासपोर्ट लावू शकता तुम्ही. ओके, सो त्यानंतर पहा इथे तुम्हाला फाईल निवडायची आहे तुमची, जे आधार कार्डची तुम्ही फाईल बनवून ठेवलेली आहे ती निवडून इथे लावायची आहे. लावून झाल्यानंतर पहा इथे तुम्हाला परत नेक्स्ट करायचं आहे. नेक्स्ट केल्यानंतर पहा इथे तुम्हाला तुमचा ॲड्रेस टाकून घ्यायचा आहे पूर्ण. ओके, सो ॲड्रेस टाकून झाल्यानंतर बघा इथे तुम्हाला तुमचं पोस्ट ऑफिस, पिनकोड हे टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर बघा इथे डिस्ट्रिक्टमध्ये पुणे, स्टेट महाराष्ट्र येणार आहे पहा इथे. त्यानंतर पहा इथे तुम्हाला खाली दिलेला आहे self attested copy address residence आपल्याला प्रूफ द्यायचा आहे. त्यामध्ये पहा इथे तुम्हाला इथे आधार कार्ड, पॅन कार्ड इथे भरपूर ऑप्शन दिलेले आहेत. तुम्ही याच्यापैकी कुठलेही निवडून इथे तुम्ही अपलोड करू शकता. सेल्फ अटेस्टेड म्हणजे जर तुम्ही झेरॉक्स काढायची आहे, सेल्फ अटेस्टेड म्हणजे झेरॉक्स काढायची आहे, त्यावर तुमची सही करायची आहे त्या झेरॉक्सवर, त्याला बोलतात सेल्फ अटेस्टेड. त्यानंतर पहा इथे तुम्हाला इथे नेक्स्ट केल्यानंतर पहा इथे तुम्हाला कॅटेगरी ऑफ डिसेबिलिटी, जर तुम्ही अपंगत्व असाल तर इथे अपंगत्व निवडा, अदरवाईज हे सोडून द्या. किंवा नवऱ्याचं वोटर ID card असेल तर तुम्ही इथे वोटर ID कार्डचा त्यांचा नंबर टाका. इथे वोटर ID card select करून बघा इथे तुम्हाला नेक्स्ट करायचं आहे. नेक्स्ट केल्यानंतर पहा इथे विलेज टाउन ऑफ विलेज इथे बघा डिक्लेरेशन फॉर्म आहे. इथे नंतर इथे तुमच्या गावाचं नाव टाकायचं आहे. इथे पहा स्टेट टाकायचं आहे आपलं महाराष्ट्र डिस्ट्रिक्ट आपले काय असेल ते टाकायचं आहे. तुम्ही ज्या ठिकाणी राहता ते किती वर्षापासून राहता ते इथे टाकायचं आहे. तर गावाचं नाव येणार आहे, इथे डेट येणार आहे, नेक्स्ट करायचं आहे. त्यानंतर बघा इथे कॅप्चा टाकायचा, सेंड OTP म्हणायचं आणि प्रिव्ह्यू अँड सबमिट ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे.